बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली येवला नगर परिषद हद्दीतील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिर परिसरात नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी बैठक व्यवस्था, महिला स्वच्छतागृह व इतर अनुषंगिक विकास कामांचे भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार पंकज भुजबळांनी महादेवाची आरती देखील केली. या भूमिपूजन प्रसंगी येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दीपक लोणारी, येवला विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, दीपक जेजूरकर, विजय गायकवाड, राजू पाटील, अंकुश पाटोळे, विजय निकम, किरण आहेर, संजय जाधव, प्रसाद लहरे, सीमा गायकवाड, स्वाती मोतीवाले यांच्यासह पदाधिकारी, स्थानिक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.